नमस्कार. पार्थ मराठा वधू वर सूचक केंद्र, छत्रपती संभाजीनगर या शाखेमध्ये आज एक नवीन मुलाची नियुक्ती झालेली आहे. अ, शुभम गोराळे नावाचा मुलगा आहे आणि तो आपला सर्वांना संपर्क करणार आहे. तर त्या मुलाचा संपर्क नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस. सर्वांनी त्यांना सहकार्य करावे, त्यांना फोटो बायोडाटा शेअर करावा आणि चांगल्या प्रकारे ते सर्व्हिस देणार आहे. त्यांची स त्यांनी स्वतः बँकेमध्ये जॉब केलेला आहे. वेल सेटल असं फॅमिलीमधला मुलगा आहे, उच्च शिक्षित आहे, समजदार आहे. पण आपणही त्यांना सहकार्य केलं तर तेही आपल्याला चांगल्या चांगले स्थळ देऊन लग्न जमवण्याचा ते आपल्याकडं प्रयत्न करणार आहे. तसे आपल्याकडे ज्ञानेश्वर पाथरीकर, किशोर बोरसे, हेमंत आहेर, तसेच विनोद खैरनार ही पाच जणांची टीम आणि मी रावसाहेब सोनवणे संचालक, असे आमचे पाच सहा जणांचा हा ग्रुप आहे. तसेच पुण्यातील जी शाखा आहे तिथं पण मनीषा मॅडम, अश्विनी मॅडम, पाटील मॅडम अशी पा तिथं तीन मुलींची टीम आहे. आणि अशा पद्धतीनं आपण ग्रुपच्या माध्यमातून मराठा समाजातील शहाण्णव कुळी उच्च शिक्षित मुलामुलींची लग्न जमवण्याचं काम करतो. तर या कामासाठी आमचा ऑफिसचा टायमिंग आहे सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आणि फोन करण्यासाठी, संपर्क करण्यासाठी सकाळी सात वाजेपासून तर किंवा सकाळी नऊ वाजेपासून तर संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत तुम्ही कधीही कुणालाही फोन करू शकता. त्या व्यतिरिक्त रात्रीचे नऊ ते सकाळी नऊ वाजेपर्यंत व्हॉट्सअपद्वारे मेसेज तुम्ही करून आपली माहिती किंवा काही पाहिजे असेल तर संपर्क व्हॉट्सअपद्वारे करता येतो. फक्त रात्री नऊ नंतर सकाळी नऊ वाजेपर्यंत शक्यतो कुणाचे फोन उचलले जाणार नाही. ज्यांना काही माहिती पाठवायची असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअपद्वारे मेसेज करावा. त्या मेसेजद्वारे त्यांना त्यांची सविस्तर माहिती मिळून जाईल. दिवसा सकाळी नऊ वाजेपासून रात्रीचे नऊ वाजेपर्यंत पूर्ण वेळ आमची टीम तुमच्या सगळ्यांना सहकार्य करण्यास सदैव तत्पर आहे. या सेवेचा लाभ घेण्यासाठी सर्वांनी फक्त शहाण्णव कोळी मराठा पाटील मुलामुलींनी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी. प्रत्येकाला आम्ही कामा.